नमस्कार स्वयंपाकघर नीलिमा किचनमध्ये आज आपण कुकरमध्ये अगदी परफेक्ट अंड्याची बिर्याणी कशी बनवायचं ते बघणार आहोत. बघू शकाल अगदी परफेक्ट अशी आपली दाणेदार, अगदी चविष्ट, अगदी परफेक्ट अशी आपली हॉटेल स्टाईल अंडा बिर्याणी ही तयार झाली. चला वेळ न घालवता लगेच रेसिपीला सुरुवात करूया. रेसिपी आवडली तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सर्वप्रथम आपण बिर्याणीसाठी लागणारा तळलेला ता कांदा तयार करून घेणार. त्यासाठी मी गॅसवरती अगदी थोडंसं असं तेल कुकरमध्ये गरम करून घेतले. आपण कुकरमध्ये तेल अगदी कडक असं तापून घेऊया आणि त्यानंतर याच्यामध्ये आपण बारीक चिरून घेतलेला उभा काप करून घेतलेला कांदा आपण मध्यम आकाराचे दोन ते तीन बारीक चिरून घेतलेले कांदे हे मी तळून घेणार आहोत. जर आपल्याला कांद्यांचं प्रमाण बिर्याणीमध्ये अगदी जास्त आवडत असेल तर थोडा जास्तही तळून घेतला कांदा तरी काही हरकत नाही. आता आमच्याकडे अगदी कमी प्रमाणात तळलेला कांदा हा बिर्याणीमध्ये खातो, म्हणून मी अगदी थोडासाच कांदा यामध्ये घालणार आहे. म्हणून मी मंद आचेवरती अगदी छान ब्राऊन कलर येईपर्यंत हा कांदा आपण तळून घेणार आहोत. कांदा आपला अगदी लवकर आणि कुरकुरीत होण्यासाठी, लवकर तळून होण्यासाठी आणि कुरकुरीत होण्यासाठी याच्यामध्ये अगदी थोडीशी साखर घालून मी आता तळून घेणार आहे. साखर घातल्यामुळे अगदी लवकर कांदा हा तळून होतो आणि कुरकुरीत देखील तो होतो. हलकासा आता ब्राऊन कलर झाला आहे, लगेचच आपण याला अगदी एक मिनिटानंतर याला लगेचच काढून घेणार आहोत. बघू शकाल अशा पद्धतीने आपण अगदी छान ब्राऊन कलर येईपर्यंत कांदा हा तळून घेतला आहे. आता आपल्याला कितपत कांदा घालायचा आहे त्यानुसार आपण आता कांदा हा तळून घ्यायचा. अगदी बरोबर मी अर्धा किलो प्रमाणात बिर्याणी ही बनवते, म्हणजे अर्धा किलो तांदूळाची बिर्याणीसाठी मी मध्यम आकाराचे दोन आकाराचे मध्यम आकाराचे दोन कांदे हे तळून घेतले. लगेच याच्यातनं थोडंसं तेल मी काढून घेतले आणि आता ह्या तेलामध्ये आपण सर्वात आधी उकळून घेतलेले अंडे हे तळून घेणार आहोत. उकळून घेतलेले अंड्यांना मी मध्ये मध्ये असे काप करून घेतले, त्यामुळे आपण ज्यावेळेस बिर्याणीमध्ये अंडे हे सोडू त्यावेळेस मध्येपर्यंत त्यांचा अन्न बिर्याणी मसाला हा जाईल आणि त्यामुळे आपल्या अंड्यांना देखील अगदी छान अशी चव येईल. मंद आचेवरती आपण हलकासा ब्राऊन कलर येईपर्यंत हे अंडे तळून घेणार आहोत. अगदी लवकरच हे अंडे तळून होतं, अजिबात त्यांना वेळ वगैरे लागत नाही. म्हणून मंद आचेवरती फक्त एक मिनिटभर आपण एकसारखं चमच्याने हलवत हे अंडे एकसारखे संपूर्ण व्यवस्थित तळून घेणार आहोत. हलकासा ब्राऊन कलर येईपर्यंत तळून झाल्यानंतर लगेच आपण यांना काढून घेणार आहोत. तर हलकासा ब्राऊन कलर येईपर्यंत यांना मी तळून घेतले, लगेच आपण यांना एका प्लेटमध्ये काढून घेऊया. आता आपले हे अंडे तळून झाले, त्यानंतर ह्याच तेलामध्ये आता आपण बिर्याणीसाठी लागणारा मसाला हा आता यामध्ये तयार करून घेणार आहोत. तर जर तुम्हाला तेलाचं प्रमाण जास्त आवडत असेल तर थोडं जास्त तेल घातलं तरी काही हरकत नाही. त्यानंतर हे संपूर्ण खडे मसाले आपण ह्या तळ तेलामध्ये फ्राय करून घ्या. ह्यापैकी आपल्याकडे काही मसाले नसेल, स्किप केलं नाही घातले तरी काही हरकत नाही. लगेच याच्यामध्ये मी छान आता तेलामध्ये मसाले हे संपूर्ण छान असे तळून घेते. मंद आचेवरती आपण आता संपूर्ण प्रोसेसही करून घेणार आहोत. लगेचच याच्यामध्ये मी मध्यम आकाराचे तीन कांदे अगदी बारीक असे उभे काप करून वापरले, आपण डायरेक्ट बारीक चिरून वापरले तरी काही हरकत नाही. लगेच याला हलकासा ब्राऊन कलर येईपर्यंत आपण आता या मंद गॅसवरती कांदे हे परतून घेणार आहोत. तर अशा पद्धतीचा अगदी छान कलर आल्यानंतर याच्यामध्ये आलं, लसूण, हिरवी मिरची याचं मी वाटण मिक्सरला तयार करून घेतले. आता हे आपण यामध्ये परतून घेणार आहोत. हा मसाला आणि आपला कांदे हे अगदी छान आता पुन्हा आपण एक ते दोन मिनिटभर मस्तपैकी आता मसाले हे परतून घेणार आहोत. जोर अगदी छान वास ये आल्याचा आणि लसणाचा वास येईपर्यंत छान याला परतून घ्यायचं. तर अशा पद्धतीने मी अगदी छान असं परतून घेतलं आहे. त्यानंतर लगेच याच्यामध्ये आता आपण काही मसाले घालणार आहोत. सर्वात प्रथम मी अगदी थोडीशी हळद ही घालणार आहे. जर आपल्याला अगदी जास्त कलरफुल लागणार असेल तर सॉरी सर्वात आधी मी लाल तिखट, आपल्याला कितपत तिखट हवी बिर्याणी त्यानुसार लाल तिखट आणि अगदी थोडीशीच हळद घालते, जास्ती घालू नका. त्यानंतर लगेच घरी तयार करून घेतलेला बिर्याणी मसाला, जर याची तुम्हाला लिंक लागणार असेल तर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आणि आय बटनला देऊन ठेवते. बिर्याणी मसाला घरगुती अगदी चविष्ट असा मसाला हा तयार होतो आणि खूप छान अशी याची बिर्याणी देखील लागते. तर बिर्याणी मसाला आणि लाल तिखट आणि हळद घालून आपण त्याला छान तेलामध्ये परतून घेतले. लय मध्यम आकाराचे बारीक चिरून घेतलेले टोमॅटो. त्यानंतर आपला टमाटा हा अगदी लवकर शिजण्यासाठी आणि अगदी छान शिजण्यासाठी, मऊसूत होण्यासाठी अगदी थोडंसं मीठ घालून आपण याला व्यवस्थित मिक्स करून आता हे संपूर्ण मसाले अगदी छान तेल सुटेपर्यंत आणि टोमॅटो अगदी छान मऊ पडेपर्यंत आपण आता मंद गॅसवरती याला शिजवून घेणार आहोत. तर बघू शकाल अगदी थोड्या वेळानंतर अगदी छान असा आपला मसाला हा आपले टमाटे देखील मस्तपैकी शिजून झाले आणि मसाला देखील अगदी छान फ्राय झाला आहे. त्यानंतर लगेच याच्यामध्ये मध्यम आकाराचे दोन चमचे मी अगदी ताजं दही घातलेले, बारीक चिरून घेतलेले बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर. दही हे आपलं ताजं घाला, त्यामुळे आपली बिर्याणी खूप छान अशी चवीला. याला व्यवस्थित मिक्स करून आता आपलं दही हे अगदी छान त्यामध्ये शिजते, तो म्हणजे परतते. त्यावर लगेच साईडला मी लगेच एक तास भिजून घेतलेला बासमती तांदूळ, इथं मी हा आपला नेहमीचा बासमती तांदूळ वापरते, बिर्याणीसाठी आपण नेहमी वापरतो तोच. त्याला एक तास मी भिजून घेतले. त्यानंतर त्याला पुन्हा आपण एक पाण्याने धुवून घेऊ. त्यानंतर लगेच साईडला आपला मसाला देखील अगदी छान शिजला आहे. आपल्या दह्याने अगदी भरपूर असं तूप सोडलं आहे. अगदी परफेक्ट आपला बिर्याणीचा लागणारा जो मसाला असतो तो तयार झाला आहे. लय तळून घेतलेले कांदे आपण त्यावरती आता टाकून घेऊया. तळून घेतलेले कांदे हे घातल्यानंतर लगेच साईडला आपण जो भिजून घेतलेला बासमती तांदूळ तो आपण यामध्ये टाकून घेऊया. आता मी बराचसा तांदूळ हा टाकून घेते. अगदी थोडासा तांदूळ आपण यामध्ये उरून ठेवणार आहोत, तो नंतरून वापरणार आहोत. लगेचच आता आपण याच्या थोडंसं आपण मिक्स करून घेऊया. अगदी हलक्या हाताने मिक्स करा. आपण तांदूळ हा भिजवून घेतलेला असतो आणि जर आपण अगदी पटपट असं मिक्स करू तर त्यामुळे आपला तांदूळ हा तुटण्याची शक्यता राहील. मी त्याला हलकासा व्यवस्थित मिक्स करून घेतले आणि त्यानंतर पुन्हा अगदी थोडासा तळून घेतलेला कांदा आणि आपण जे वाफून घेतलेले तळून घेतलेले अंडे सहापैकी मी चार आता टाकले आणि त्यानंतर पुन्हा याच्यावरून आपण अगदी थोडासा बिर्याणी मसाला हा घातला आहे. बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर, तुम्ही पुदिना असेल तर पुदिनाही घातला तरी हरकत नाही. त्यानंतर लेस उरलेले संपूर्ण तांदूळ आपण आता या स्टेपला टाकून घेणार आहोत. तर संपूर्ण मी तांदूळ हे टाकून घेतले. लगेच पुन्हा जे आपले दोन उरलेले अंडे पुन्हा याच्यामध्ये आपण व्यवस्थित सेट करून घेऊया. तर संपूर्ण आपण कांदे हे अंडे हे टाकून घेतले. पुन्हा आणखी अगदी थोडासा बिर्याणी मसाला हा मी टाकून घेते. लय चवीनुसार मीठ आपण यावरून टाकून घेऊया. चवीनुसार मीठ हे घातल्यानंतर लय उरलेला संपूर्ण कांदा हा आपण यामध्ये टाकून घेऊया. लगेच आता मी दीड कप बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर देखील आपण यामध्ये घातले. लगेच दीड कप आपण तांदूळ हा भिजवून घेतला होता. दीड कपसाठी मी बरोबर इथे दोन कप पाणी हे घातले. आता आपल्याला नेहमी आपल्या तांदूळांना कितपत पाणी लागतं त्या अंदाजाने आपण ह्यामध्ये घालू. नेहमीपेक्षा आपण कमी पाणी घालणार आहोत, का की आपण कुकरला लावतोय, कुकर अगदी लवकर शिट्टी देतो आणि त्यामध्ये लवकर तो आपला तांदूळ देखील शिजतो. लगेच याच्यामध्ये अगदी छान बिर्याणीचं चव वाढवण्यासाठी आपण याच्यात एक चमचा मी साजूक तूप घालते. जर तूप आवडत नसेल तर डायरेक्ट आपण तेलाचाच वापर केला पूर्ण बिर्याणी बनवण्यासाठी तरी काही हरकत नाही आणि पूर्णच बिर्याणी जर आपल्याला तुपामध्ये बनवायचं असेल तर डायरेक्ट तुपाचाच वापर केला तरी काही हरकत नाही. तर मी हलकंसं व्यवस्थित त्याला मिक्स करून घेतले. जे आपण मसाले घातले, मीठ घातले ते व्यवस्थित हलकंसं व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. तर याला छान असं मी मिक्स करून घेतले. लगेच आपण मंद गॅसवरती याची एक सिट्टी करून घेणार आहोत. मंद गॅसवरती याची एक सिट्टी करून घ्या, त्यामुळे अगदी बरोबर आपली बिर्याणी ही दाणेदार अशी तयार होते. तर मंद गॅसवरती मी आता याची अगदी सिट्टी करून घेतली. एक सिट्टी झाल्यानंतर लगेच फक्त आपण एक मिनिटभर मंद गॅसवरती पुन्हा याची हवा भरून घेणार आहोत आणि हवा निर्माण झाल्यानंतर लगेचच गॅस हा बंद करायचा आणि पंधरा मिनिटानंतर आपण उघडूया. तर पंधरा मिनिटानंतर आपले पूर्णपणे हवा ही रिलीज झाली आणि लगेच आपण उघडून बघू. बघू शकाल अगदी परफेक्ट अशी आपली कुकरमधली अगदी दहा मिनिटाच्या आत अगदी परफेक्ट अशी आपली परफेक्ट अशी अंडा बिर्याणी ही तयार झाली. अगदी छान अशी दाणेदार आपली बिर्याणी तयार झाली, अजिबात ओव्हरकुक वगैरे झालेली नाही आहे. तर आपली आता बिर्याणी ही ओव्हरकुक होऊ नये म्हणून मी काटेरी चमच्याच्या सहाय्याने थोडं तिला व्यवस्थित असं हलक्या हाताने चाळून घेते, जेणेकरून आपला तांदूळ हा भात हा तुटता कामा नये म्हणून. तर अगदी छान अशी आपली दाणेदार आणि परफेक्ट हॉटेल स्टाईल आपली बिर्याणी ही तयार झाली. नंतरून मी याला हलक्या हाताने पुन्हा आणखी मिक्स करून घेते. त्यातला जो काही वाफ असेल ती पूर्णपणे निघून जाईल, म्हणजे आपले जास्ती तांदूळ हा शिजणार नाही. परफेक्ट असा आपला दाणेदार अशी आपली बिर्याणी ही तयार आहे. व्यवस्थित त्याला मी मिक्स करून घेतली. अगदी छान अशी आपली चविष्ट दाणेदार अगदी मऊसूत अशी बिर्याणी ही तयार झाली. नक्की तुम्ही कुकर बिर्याणी करून बघा, अगदी चविष्ट अशी कमी वेळेत परफेक्ट अशी आपली बिर्याणी ही तयार आहे. रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर झणझणीत अगदी छान अशी आपली अंडा बिर्याणी ही तयार आहे.